या रे लवकर, तुमच्या पप्पाचं पेमेंट झालं.
मम्मी, पप्पा आमच्या घरी येतो का?
हा, येतो ना, येतो ना.
कधी येत?
उद्या.
उद्या झालं नाही.
नाही.
आताच इथं या.
काळ्या मोबाईल मध्ये शूट केला.
10,000 रुपये टाकू तुला उद्या सकाळी.
काय?
बाबा, 10,000 रुपये टाकतो म्हटलं सकाळी.
बघितलं काय? तुझ्या पप्पाला बोलायचंच नाही आहे तुझ्यासोबत. काय म्हणाले पप्पा आता आपण बोललो तर? त्या मामाचे लग्नात ज्या लागेन पिल्लूले. तू चलशील ना माझ्यासोबत? हं? तर आता काय म्हणतात, तर सकाळ झालेली आहे. स्वराला पहिलं स्कूलला पाठवून दिलं सगळ्यात अगोदर तिच्या हॉस्टेलला. आणि स्वराज आता त्याच्या स्कूलची तयारी करतो, त्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. आणि रात्री मी खूप थकली होती, त्याच्यामुळे आज मुलांच्या टिफिनमध्ये फराळाचंच आहे. स्वरासोबत पण फराळाचं वगैरे दिलेलं आहे. आणि स्वराज पण म्हणतो मला शंकरपाळा. हां, आणि हे शंकरपाळा आहे ना बेटा पिलू हे, आणि चिवडा तो म्हणतो मला टिफिनमध्ये दे. तर त्याला हे देते सगळ्यात अगोदर, त्याला चहा बिस्किट देते आणि नंतर आंघोळ करून देते, त्याचा टिफिन पॅक करते, त्याला शाळेत पाठवते आणि नंतर मग बोलूया आपण. तर चलो. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे आणि थंडीचा आनंद घेत असणार आहे. तर तुमच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे की स्वराजचे पप्पा म्हणजे माझा नवरा आता 10,000 घेऊन आम्हाला भेटायला येणार आहे. आणि हे मी म्हटलेलं नाही आहे, स्वराजनेच त्याच्या पप्पाला इन्व्हिटेशन दिलेलं आहे घरी येण्याचं, जे तुम्ही समोर रेकॉर्डिंगमध्ये ऐकणार आहे. तर हा पसारा कशा यायचा आहे, तर आपल्याला जे प्रमोशनचे व्हिडिओ येतात अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो वगैरे, तर हे सर्व प्रोडक्ट माझ्या छाताड्यावर येऊन पडलेले आहेत. परंतु आता हे करू करू झालेली आहे मी बोर, कारण रोज ते प्रोडक्ट मला बघतात, मी त्यांना बघते. मग सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात पहिले माझं काम काय असते, तर ज्या प्रोडक्टचं मला प्रमोशन करायचं आहे ते प्रोडक्ट मी वेगळे या गाडीवर काढून ठेवते. तशी तर ही गाडी स्वराजला खेळायसाठी घेतली होती, परंतु स्वराज या गाडीवर फक्त 8 दिवस खेळलेला आहे. त्याच्यानंतर या गाडीचा उपयोग फक्त माझे पार्सल ठेवण्यासाठी मी करत असते. मग या गाडीवर ते पार्सल असतात ज्याचे मला आजच्या तारखेमध्ये प्रमोशन व्हिडिओ करायचे आहेत, आणि तिकडं हॉलमध्ये ते प्रमोशन जे म्हणजे ते प्रोडक्ट असतात जे मला रिटर्न करायचे आहेत. तर फायनली इकडल्या कप्प्यात पण तुम्ही बघू शकता की इथं इकडल्या कप्प्यात पण हे आहे, म्हणजे जे प्रोडक्ट व्हिडिओ झालेले आहेत ना ते मी इथं ठेवत असते. तर हे या कप्प्यात जे प्रोडक्ट आहे रिटर्नमधले आहे, तर मग ते मी बघितले कोणते कोणते आहेत आज रिटर्नमध्ये. कारण रिटर्नमध्ये जसे ते मॅडम टाकते तर मला मेसेज येतात की हे हे प्रोडक्ट रिटर्नमध्ये येते. परंतु मी एवढी विसरभोळी आहे तुम्हाला काय सांगू, म्हणजे एवढे प्रोडक्ट होतात की माझं डोकं चालत नाही. आणि या कप्प्यात पण असे काही प्रोडक्ट होते की ज्याचे व्हिडिओ राहिले होते. आणि खाली ते तुम्ही बघता हे आपले क्लीनर आहे, हे सगळे क्लीनर मी यूज करत असते. असं नाही की फक्त त्याची ॲड करते, तर मी क्लीनर पण यूज करत असते. आणि हो, एक बाई मला ही पण म्हणत होती की तू जिथं तिथं क्लीनर घेऊन फिरते का? कसं आहे ताई, तुम्ही तुमचं किचन स्वच्छ करते, तुम्हाला काही त्याचे पैसे भेटत नाही. पण मी जर माझं किचन, संडास, बाथरूम काही पण स्वच्छ केले ना तर मला त्याचे पैसे मिळतात. मग त्याच्यामुळे मी काय करत असते, जिथं जाईल तिथं माझं क्लीनर घेऊन फिरत असते. सो असो, तर आता आपण पॉईंटवर येऊया, नाही तर तुम्ही म्हणसाल मोहिनीनं थंबनेल काय टाकलं आणि इथं भाषणच करत बसत आहे, तर तुम्हाला सांगावं लागते. मग तुम्ही अजून विचारसाल हे प्रोडक्ट कुठले आहे, काय आहे, म्हणून मला त्याचं तुम्हाला एक्सप्लेशन म्हणजे स्पष्टीकरण द्यावंच लागते. तर इथं ते प्रोडक्ट आहे जे रिटर्नमध्ये जाणार आहेत, तर हे सर्व ठेवलेले आहे आणि हे क्लीनर जे आहे ते मी यूज करत असते. तर अशा पद्धतीने माझं हे आटोपलेलं आहे. तर आता येऊया आपण मेन पॉईंटवर. तर माझ्या नवऱ्याचा एवढ्या दिवस तुम्हाला माहिती आहे मोबाईल बंद होता, बिचारा हरपला होता. काय काय त्याच्यासाठी नवस केले, काय काय केले. आता इथं मला काही लोकं नौटंकी पण म्हणत होते, परंतु कसं आहे, बिचारा कसा पण असू द्या, जर माझ्यावर काही संकट आलं तर तोच धावून येणार आहे. नवरा कसा का असो ना, त्याचं महत्त्व मला आता समजलेलं आहे. आणि सासरे पण ओरडले की तूच मूर्ख आहे, त्याला तो जर पैसे देत आहे तर त्याच्याकडून घे. तर असं आता सुरू आहे. तर मग त्यांनी कॉल केला आणि स्वराज तर आपला तयारच असतो, डायरेक्ट पप्पाला इन्व्हिटेशन दिलं, कधी येता तुम्ही मला भेटायला, आज या उद्या या, दिवाळीला तुम्ही आले नाही, असं तो बोलत होता. तर हे जे प्रोडक्ट आहे तर हे मी इथं आणून ठेवलेलं आहे या गाडीवर, जे मी आता म्हणजे त्याचे व्हिडिओ वगैरे शूट करणार आहे. तर खूप धांदल होते, खूप होते. तर भरपूर त्यांनी गोष्टी क्लिअर केल्या की म्हणजे सोबत राहण्याचा त्या माणसाच्या डोक्यात विचारच नाही आहे आणि आपल्या पण डिक्शनरीमध्ये माफ करून सोबत राहायचा विषय आपण अजिबात घेणार नाही. हे मी आधीच तुमचा पॉईंट क्लिअर करून देते, एकदम क्लिअर करून घ्या, डोक्यात बसून घ्या की मोहिनी त्याला माफ करणार नाही. कारण सध्याची जी माझी लाईफ सुरू आहे ती खूप छान व्यवस्थित सुरू आहे आणि त्याला घरात घेतल्यामुळे माझी आई खूप रागवणार आहे, कारण त्याने डायरेक्ट पंगा घेतलेला आई साहेबांसोबत. मग तिथं तर मदर इंडियासमोर तर कोणाचीच चालत नाही, माझी पण चालत नाही. एवढं मी सर्व माझ्या पायावर उभी असूनसुद्धा मदर इंडियासोबत समोर आपली चालत नाही, तर त्याची काय चालणार आहे. याला जर घरात घेतलं तर ती माझी मामय्या रागवणार आहे आणि तिचं आपण मन दुखू शकत नाही. तो सॉरी. तर आता विषय इथं आहे स्वराचा आणि स्वराजचा पण, कारण त्यांनी हे पण बोललेलं आहे की स्वरावर पण माझा जीव आहे, तू काही पण समजू दे. तर ते आता दोघांना पण काय कपडे वगैरेला पैसे देणार होते 10,000. तर इथं सर्व आवरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर माझे प्रमोशन शूट मधामधात असतात, तुम्हाला माहिती आहे. तर ही जी शॅम्पू आहे प्लिकची शॅम्पू आली होती आणि हे टॅग प्रोडक्टमध्ये मी या प्रोडक्टची लिंक टाकणार आहे. खूप छान शॅम्पू आहे. शॅम्पूसोबत तुम्हाला कंडिशनर पण मिळणार आहे आणि तसे पण प्लिकचे जे काही प्रोडक्ट आहे ना हे प्लॅन्ट बेस्ड आहेत, त्याच्यामुळे तुम्ही यूज करा. मी तर हेच प्रोडक्ट यूज करत असते.
मग ते झाल्यानंतर सकाळपासून काहीच प्रमोशन व्हिडिओ शूट केले नव्हते.
लोकांनी जसे रंग बदलले तसे पावसाळा होता आतापर्यंत, आता पुण्यात सुद्धा हिवाळा चालू झालेला आहे.
तुम्हाला तर दाखवले होते की कोणते कोणते प्रोडक्ट मी म्हणजे हे केलेले.
तुमच्याकडे चालू झाला काय नक्की सांगा.
तर ह्या दोन कुर्तीज आल्या होत्या ना, ह्या कुर्तीज पण खूप सुंदर होत्या.
आणि हे जे कुर्ती आहे हे 251 रुपयाची आहे फक्त मीशोवर.
याची पण लिंक मी टॅग प्रोडक्टमध्ये
कारण ज्या लेडीज घरी कुर्तीज यूज करत असतात आणि लगेच कुर्तीवर तुम्ही बाहेर जात असाल तर तुमच्यासाठी ह्या कुर्ती स्वस्तात मस्त आहे आणि विंटर स्पेशल आहे.
टॅग करणार आहे. ह्या कुर्तीज पण 300 म्हणजे 250ची आहे आणि एक 300ची आहे आणि खूप छान उलनची कुर्ती आहे. म्हणजे नाही का काही लेडीज ड्रेस वगैरे वेअर करतात, तर त्यांनी जर ह्या कुर्ती वेअर केल्या ना तर गरम पण आहेत, छान पण आहेत, लांब पण आहेत.
ही जी पहिल्या कलरची कुर्ती आहे ना ही 251 रुपयाची आहे. खूप छान कापड आहे, गरम आहे, जी तुम्ही घरी, बाहेर, ऑफिससाठी, कॉलेजसाठी यूज करू शकता आणि स्वस्तात मस्त आहे.
म्हणजे त्यांना ना बाहेर जाताना एक्स्ट्रा ड्रेस चेंज करायची गरज नाही, याच्यावरच त्या बाहेर जाऊ शकतात. तर मग नवरा बोलला की आता माझा फोन चालू झालेला आहे, फोनपे चालू झालेला आहे, तुला मी जास्त नाही पण 10,000 देतो.
7 ते 8 कलर उपलब्ध आहे. घेण्यासाठी फॉलो करून कमेंट बॉक्समध्ये PP टाईप करा, मी डायरेक्ट लिंक देणार आहे.
आणि हे पण बोललेलं आहे की ॲनिव्हर्सरीला मी तुला छान गिफ्ट पण देणार आहे.
त्याच्यानंतर हे पिंक कलरचे बघा, लांब आहे, खूप सुंदर आहे, स्ट्रेचेबल आहे. याचं सुद्धा कापड खूप भारी आहे, छोटे छोटे डायमंड आहे, लांब बाया आहे.
तर गिफ्टची पण काही आपल्याला आशा नाही, परंतु तो जर देतोय तर मी तर बाई घेणार 100%.
याच्यात ना तुम्हाला मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी पॉकेट सुद्धा येणार आहे.
कारण आपण काही आपल्या बॉयफ्रेंडला याला त्याला गिफ्ट नाही मागत आहे, हक्काच्या नवऱ्यालाच मागत आहे.
चला मग पटापट कमेंट बॉक्समध्ये PP type करा आणि लगेच खरेदी करा आणि हिवाळा या कुर्तीसोबत साजरा करा, नाहीतर मग हिवाळा गेल्यावर खरेदी करा.
आणि ते तेवढं त्याने जर पूर्ण केलं आहे तर मी समजणार की बाबांनी काहीतरी 5 वर्षात केलेलं आहे. म्हणजे आधीपेक्षा मला असं 50% त्याच्यामध्ये चेंज दिसत आहे.
चला मग बाय बाय.
परंतु हे तो नाटक करतोय की काय करतो हे काही कळत नाही. परंतु ते नाटकही असलं तरी पण त्यांनी 3-4 वेळा समजा रेग्युलर कॉल सुरू आहे, कॉल, व्हिडिओ कॉल वगैरे, पण त्यांनी ह्या शब्द कुठंही वापरलेला नाही आहे की बा आपण सोबत राहू, की आपलं पुढचं फ्युचर काय, की पुढचा तुझा डिसिजन काय आहे, या बाबतीत तो अजिबातही बोललेला नाही आहे. त्यांनी एवढं माझ्या डोक्यात क्लिअर केलेलं आहे की तू तिथं राहा, मी इथं राहणार, मुलांना भेटायचं आणि आपापले कामं करायचं. कारण आम्ही ना जवळ आलं की आमची तू तू मै, टॉम अँड जेरी, भांड्याला भांडणं, म्हणजे दिवसातून 100 वेळा तर आम्ही भांडणंच करतो सोबत असलो की. त्याच्यामुळं जसं आहे तसं चालू द्यायचं, मुलांसाठी एकत्र यायचं, मुलांना भेटू द्यायचं आणि it's solve, आणि आपला फायदा काढायचा. कारण त्याचं काम आहे मुलांचं आणि माझं करणं. आणि आता तो सध्या डे नाईट करत आहे, त्याच्या कंपनीतसुद्धा म्हणजे ज्या महिला आहेत त्या माझे व्हिडिओ बघतात असे तो मला सांगत होता, तेच मी तुम्हाला सांगत आहे. तर ही साडी पण खूप सुंदर आहे आणि या साडीची पण लिंक मला भरपूर महिलांनी मागितली होती. तर तुम्हाला सांगायचं आहे की ही साडी फक्त 1000 रुपये, 1100 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे ना स्टिच ब्लाऊज येणार आहे, एम्ब्रॉयडरी फुल्ली स्टिचेस ब्लाऊज आहे, लांब बाया आहे आणि जी साडीचं फॅब्रिक आहे ना ते प्युअर सिल्कमध्ये आहे आणि मरून कलरमध्ये आहे. खूप ट्रेंडिंग साडी आहे ही. विशेष म्हणजे खूप वेळा ही मीशोवरून आउट ऑफ स्टॉक जाते, परंतु जेव्हा स्टॉकमध्ये आली ना तेव्हा मी घेतलेली आहे. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्टली स्वराजचं आणि त्याच्या पप्पाचं काय बोलणं झालं ते दाखवते, पॉईंटवर येते, नाहीतर तुम्ही म्हणणार आता दाखवते नंतर दाखवते आणि दाखवल्या करत आहे उशीर. तर चला आधी बोलणं बघूया त्यांचं.
मी नवीन बॅग घेतली आहे.
का तुझ्या बापाला काय ते बॅग दिसते काय रे?
10,000 रुपये टाकू तुला उद्या सकाळी.
काय
अहो, 10,000 रुपये टाकतो म्हटलं सकाळी.
डबल एक वेळा म्हणा.
अहो, 10,000 रुपये तुला टाकतो सकाळी.
बापरे, इतनी खुशी. 10,000. मग या लग्नाले किती वर्ष झाले आता?
10,000 टाकतो तुला सकाळी. मी काय म्हणतो
हा हा
की त्या दिवशी आज आम्हाला मेसायला पैसे लागते मॅरून मी त्यांची घरी.
हां.
तर विश्वाला विचारलं बरं, बाबाला विचारलं बरं.
काय विचारू बाबाले?
ते आईच्या याच्या घरी भेट ठेवलं ना.
ते बाबा म्हणतात तो काही सांगत नाही असं तसं, तू तुझ्या मनानं करून घे म्हणते तिकडे.
मम्मी ना मला खूप लागलो.
कोण?
तो काही म्हणते सांगत नाही मोठा.
तो मोठा छोटा.
त्याचा मला फोन आला त्या दिवशी.
कधी आलता त्या दिवशी? त्या दिवशी कधी?
आत्ता दोन काल आला होता रात्री.
तर आमचा कॉल वगैरे संपला आणि स्वराज खूप हॅपी होता की चला आता आपले पप्पा येणार आहे.
चप्पल काय रे बाबू?
तर ते काही येणार वगैरे नाही आहे, तुम्हाला आधीच सांगते.
आता आज अभ्यास करा, नाही तर तुम्हाला दोघांना फटके हाणतो मी.
त्यांनी फक्त स्वराजच्या समजा मन राखण्यासाठी हो बोलले आणि मला सांगितलं मी आता फोनपे वगैरे चालू करतो आणि तुला पैसे पाठवतो आणि स्वराला वगैरे कपडे घे असं त्यांना सांगितलं.
असे दिवसभर झोपतात. ते घे.
हे बघा, सकाळी मी त्या शॅम्पूनं केस वॉश केले तर केस कसे शायनिंग करत आहे, खूपच शायनिंग करत आहे. तुम्ही बघू शकता पीकची शॅम्पू आहे ती टॅग प्रोडक्टमध्ये देणार आहे.
चला फ्रेंड्स, आम्ही चाललो आता भाजी आणायला.
तर इथं आम्ही निघालेलो आहो बाहेर, कारण घरातले फ्रूट्स वगैरे संपूर्ण संपले होते. काही फ्रूट्स वगैरे घरात नव्हते, कारण मुलांना फ्रूट्स लागतात.
नाही जात.
आणि कसं आहे, एखाद्या वेळेस मी व्हिडिओ करत राहते, त्याच्यामुळे स्वयंपाकाला उशीर वगैरे होते. मग स्वराजचं कसं आहे, त्याला ॲपल, पपई, हे केवी वगैरे आपण कापून दिलो की तो त्याचं खात राहते.
इकडे अरे शॉर्ट गेट लागेल. बर बर
त्याच्यामुळं त्याच्यासाठीच फ्रूट्स वगैरे आणत असते आणि त्याच्या बहाण्यानं का होईना माझं पण खाणं होते. तर इथं फायनली आता गाडी काढून मी निघालेली आहे आणि आता आम्हाला लग्नाला जायचं आहे, त्याची पण शॉपिंग करायची होती. चला देर आहे दुरुस्त आले आहे.
मागं बस मागं.
आम्हाला आता काय म्हणतात लग्नाच्या शॉपिंगसाठी 10,000 भेटणार आहे आणि तसे नवरदेवाकडून पण आम्हाला पैसे भेटलेच होते. तर इथं फायनली पोहोचलेलो आहोत. फ्रूट्स घेतलेले आहे. फ्रूट झाले होते 600 की 650 झाले होते. संपूर्ण फ्रूट्स घेतले होते, तुम्ही बघू शकता. एक वेळा नेले की 10 दिवस पाहायची गरज नाही.
स्वराजचा खाऊ.
केळी, संत्री, डाळिंब, त्याच्यानंतर ॲपल, पेरू, पपई, म्हणजे ऑल इन वन सर्वच फ्रूट्स घेतलेले होते आणि निघालेलो होतो.
हा, ते रेडवाले रेडवाले ग्रेप्स आणत जा.
जेव्हा आम्ही निघत होतो ना, तेव्हा एक ताई मला भेटल्या आणि त्या पण सिंगल मदर आहेत आणि त्या माझे व्हिडिओ बघत होते आणि त्यांच्या मुलांनी सांगितलं की मोहिनी ताई आहेत आणि त्या बघून मला म्हणजे खूप त्यांना छान वाटलं की बाबा माझं सेम तुमच्यासारखं आहे आणि सांगत होत्या त्यांच्या लाईफबद्दल.
हाय. मी इकडे येत असते शूटला.
आणि त्या एवढ्या पण बोलल्या की तुला बघून आम्ही जगतो म्हणून, म्हणजे खूप तू आमच्यासाठी इन्स्पायर आहे वगैरे असं त्या बोलत होत्या.
मी नाही ओळखलं. बरी बरं आहे.
आणि ते ऐकून खरंच खूप छान वाटलं की आपल्याला बघून कोणीतरी जगतंय, आपल्याला बघून कोणीतरी संघर्ष करतंय आणि त्या एकट्याच नाही आहे, त्यांच्या सोबतीला मी आहे, भरपूर जण आहे.
बघ ना, ते माव काय बोलते तर. चला, बंद कर. मी ऍड्रेस शक्यतो कोणालाच नाही सांगत, बरोबर.
ज्या लोकांना असं वाटत असते ना की काही महिला ड्रामा करतात, हे करतात, ते करतात, तसं काहीच नसते.
पण आता जिथं जाता ना तिथं त्यांना सांगितलं. आपल्या आपल्या तिथं राहावं लागतं.
कोणालाच आपल्या आयुष्याच्या चिंध्या मांडायची सवय नसते किंवा चव्हाट्यावर इज्जत आणायची सवय नसते. काही पुरुष पण परंतु मुद्दामून असे वागतात ना, त्याच्यामुळे प्रत्येक स्त्री ही हे होऊन जाते, हताश होऊन जाते.
गणेश दादा तिकडं. चल रे बाबू, समोर चल, समोर.
त्याच्यामुळे ती दुसऱ्याला सांगायला सुरुवात करते की माझ्या आयुष्यात असं झालं, तुमच्या आयुष्यात होऊ नये, बस एवढंच. तर त्याच्यानंतर ताईंना भेटून खूप आनंद झाला. त्याच्यानंतर सुद्धा एक ताई भेटल्या होत्या. अक्षरशः म्हणजे मी भाजीपाला घेतल्यानंतर सुद्धा त्यांनी मला लसूण, कांदा आणि शिमला मिरची असे 4-5 आयटम फ्रीमध्येच देऊन दिले. मी नाही नाही बोलली, परंतु त्यांनी दिल्याच.
हो, बंद कर. चल घे.
त्याच्यानंतर फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता खूप सारा भाजीपाला आणि त्याच्यानंतर फ्रूट्स वगैरे घेऊन आलेलो आहो. म्हणजे आता 10-12 दिवस म्हणजे आता गावाला जाईपर्यंत आम्हाला फ्रूटची काही आवश्यकता नाही आहे, मस्तपैकी आमचं होणार आहे.
इकडे बाळा. आणि स्वराज जेवताना घेतो.
तर फायनली घरी आलेलो आहो, फ्रूट्स वगैरे ठेवलेलं आहे काढून, म्हणजे ठेवून दिलं, तसंच भरायचं बाकी होतं.
फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत बाजारातून.
आणि इथं स्वराजला लागली होती भूक, तर स्वराजला दिलेला आहे डाळ भात, तुम्ही बघू शकता.
स्वराज बसला जेवण करायला. हो, डायनोसोरही आणलं आणि पेरूही आणलं. तर हे बघा, मिरची आणलेली आहे.
आणि भाजीपाला भरपूर महाग आहे, बापरे खूप महाग आहे, पण खायला तर सर्वच लागतं, सर्वच आणावं लागतं.
हे मिरची आणि हे ना मला फ्रीमध्ये भेटलेलं आहे.
ही मिरची एवढी मोठी त्या ताईने फ्रीमध्ये दिलेली आहे मला, आणि लसूण पण.
माझे एक फॉलोअर्स त्या ताई होत्या, तर त्या तिथं आल्या आणि घ्या ना ताई, घ्या ना ताई. मी घेतलेलं होतं, पण ऑलरेडी त्यांनी पण मला काय दिलं, शिमली मिरची, कोणती सपाट मिरची, म्हणजे ती एकदम हे असते.
शिमली मिरची.
हां, आणि ह्या लसूण दिलेला आहे. Thank you so much ताई. आणि खूप महाग आहे बापरे. टोमॅटो आणलेले आहेत आणि कोथिंबीर आणलेली आहे. फक्त फ्रूट माहिती आहे का, फक्त स्वराजचे फ्रूट कितीचे झाले?
हा. 500.
700 रुपयाचे फ्रूट्स झालेले आहे. हे बघा, दाखव बघा काय आहे, डाळिंब आहे आणि अजून काय आहे गं? हे फ्रीजमध्ये ठेवावं लागेल.
पेरू.
किवी.
हे बघा, केवी आहे.
आणि त्याचं नाव काय?
हे बघा, ड्रॅगन आणलेलं आहे. थोडा नॉट चालू आहे.
आणि
हे बघा, केळी आणलेली आहे.
केळी.
अजून काय आणलं स्वराजसाठी?
पेरू, पपया.
हे बघा,
पेरू आणले.
डाळिंब
पेरू कुठं?
आणि हे आहे
पेरू.
पेरू पण आहे. तू जेवण कर रे.
तर स्वराजला वाळून वगैरे दिलं आणि स्वराजने जेवण केलं आणि तो झोपलेला आहे, कारण त्याला सकाळी शाळेत जायचं असते, त्याच्यामुळं त्याला लवकर झोपून द्यावं लागते. आणि त्याच्यानंतर भात होता शिल्लक आणि त्यासोबतच चपात्या पण होत्या. तर मी काय केलेलं आहे, भात आणि चपात्या हे मी मिश्रण एकत्र केलेलं आहे आणि त्याचं असं फ्राय केलेलं आहे. कसं आहे, फेकून तर देता नाही येत, ते कमवण्यासाठी एवढ्या दूर आलेलं आहोत. अन्न जर फेकलं ना तर माझं म्हणजे डोक्यातनी मस्तकात जाते असं होतं माझ्यासोबत. त्याच्यामुळे शिळं का होईना मी ते खात असते बाबा, फेकून देत नाही. तर अशा पद्धतीने इथं स्वराज काहीतरी डान्स की काहीतरी करत होता माझ्यासोबत, गाणं लागलं होतं कॅम्प्युटरवर, तर त्याचं सुरू होतं डान्स करणं माझ्यासोबत. मग आम्ही थोडासा डान्स वगैरे करून घेतला, कारण त्याला पण डान्स आवडते, मला पण डान्स आवडते. आणि जेव्हा स्वराज माझ्यासोबत खेळतो, मला काय माहिती खूप म्हणजे खूप छान फिलिंग्स येते जेव्हा स्वराज माझ्यासोबत हसतो खेळतो तेव्हा. स्वरासोबत पण येतो, पण स्वराज खूप ॲक्टिव्ह आहे आणि त्याला तो सेम टू सेम मला फॉलो करतो आणि सेम जसं मला डान्स हे ते आवडतं, हॅप्पी राहणं आवडतं, ऑलवेज स्माईल करणं आवडतं, तसंच स्वराजचे गुण आहे. आणि इथं तो माझ्या पाया लागत होता, त्याचं कारण म्हणजे त्याला मोबाईल पाहिजे होता. मला म्हणत होते, मम्मी तुझे पाय दुखत आहे का, मी तुझे पाय दाबून देऊ का, म्हणजे मला मोबाईल दिला पाहिजे म्हणून. आणि म्हणूनच त्याने माझ्यासोबत डान्स पण केला होता.
तर आता स्वराज तर जेवण करून तिकडं गेलेला आहे आणि त्याच्यानंतर मी जेवण करायला बसलेली आहे. तुम्ही सुद्धा या माझ्यासोबत जेवण करायला. बाकी तुम्हाला माझं विचार पटले की नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाकी ज्यांना नौटंकी वाटत असेल त्यांनी नौटंकी म्हणून बघा, ज्यांना ड्रामा वाटत असेल त्यांनी ड्रामा बघून बघा. कसं आहे, जसे पिक्चरमध्ये हिरो येतो जातो तसं माझ्या लाईफमध्ये पण माझा हिरो आणि येतो आणि जातो. जेव्हा तो छान होतो तेव्हा मी त्याला हिरो बनवते, जेव्हा तो वाईट होतो तेव्हा मी त्याला विलन बनवते.
तर असा होता आमचा आजचा दिवस. स्वराजने अभ्यास केला, बुक्स इथंच ठेवून दिले. अजून त्याचा थोडासा होमवर्क घ्यायचा बाकी राहिला, तो सकाळी उठल्यावर घेणार आहे. अजून एवढे प्रोडक्ट बाकी आहे शूट करायचे, ते उद्या करणार आहोत. तर असा होता आमचा ब्लॉग. नवरा बोलला होता संध्याकाळी कॉल करीन, वाट बघितली कॉलची, परंतु काही कॉल आला नाही. आता मी झोपते. चलो मग बाय बाय. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.